डोंगर अजून संपलेला नाही, चला अजून आपल्याला वरती जायचं आहे. पूर्ण धुकं आहे त्यामुळे काय अजिबात दिसत नाही. इथून पुढं थोडा अंतरावर शंभर मीटरपर्यंत तरी खूप अडचण आहे. वातावरण कसं आहे एकदम टॉप, लोक एन्जॉय करतायत. पाणी मस्तपैकी तुंबलंय पूर्णपणे.
केलंय.
साखर भात कसा आहे रे?
मी नवस केला पुढच्या वर्षी
हा, पुढच्या वर्षी लग्न होते
रोहित झाला.
माझा, त्याला साडी नेसवा. अरे गहू नाहीत रे ते, म्हशी आहे. आज आहे बसुदेवाचा चौक, त्यासाठी सगळेजण घरातून थोडे तांदूळ एका टोपामध्ये जमा करतात आणि पूर्ण एकत्र निवद शिजवला जातो आणि तो घेऊन आम्ही बसुदेवाला जातोय. थोडी इकडे येऊन बसले, थोडी खालनं येत आहेत. तर आज चालू आहे आम्ही डोंगरावर basudev. भरपूर लोकांनी बघितलं पण असलं आमचा basudev, पण उन्हाळ्यात बघितलेलं दाखवलेलं. आता पावसाळ्यातला निसर्ग एकदम डोंगरावरून बघण्यालायक असते, खतरनाक असते. त्याच डोंगरावरून आपल्याला जायचं आहे आणि हवा पण खूप असणार आहे. पाऊसही चालूच आहे, सकाळपासून बंद नाही. बाकी मंडळी पाठीमाग आहेत. थोडी छत्री, कारण जंगल आहे, छत्र्या बोललो होतो नका घेऊ, कारण काटे वगैरे आहेत करवंदीचं, त्यामध्ये अडकतात, त्यामुळे जास्त करून रेनकोटच लोक घालून आलेले आहेत. तर चौक म्हणजे basudev आहे, त्याला कसा मगाशी बघितलं की तांदूळ प्रत्येकाने जमा केलं, त्याचा निवद बनवतात आणि तिथे जाऊन तो देवाला दाखवायचा आणि खोबरं निवद खायचं आणि यायचं. आणि व्हिडिओ भारी होणार आहे, नक्की कंटिन्यू करा, तर जास्त लांब होत नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल. तर सुरू करूया याच्या का दमदार व्हिडिओला. की मंडळी आहेत थोडी आणि थोडी आहेत पाठीमागं भरपूर आहेत आणि लोक. निवदाचं भांडं कुणाकडं आहे? भांडं आहे ते निवदाचं, ते घेऊन जायचं आहे. पूर्ण धुकं पसरलंय, समोरचं तर काय दिसत नाही. तुझी छत्री नाही टिकत आणि एवढं धुकं पसरलंय ना, वरचा डोंगरच दिसत नाही. भांडच आणलंस, बरं केलंस. टोप आहे छोटासा, निवद निवद पूर्वी डोकीवरून घेऊन जायचा आणि आता पिशवीतून आणलं. कसा आहे निसर्ग वरून तर एकदम खतरनाक निसर्ग दिसतोय वरती डोंगरावरून, पण आता दाट धुकं पसरलंय त्यामुळं दिसेल की नाही, दिसणार तर नाहीच आहे. येता वेळी बघू आपण आणि कसं कसं दिसतंय. इकडे काळामोडी धरण आमचं पूर्ण दिसतंय, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत आलोय. या डोंगराची खासियत म्हणजे वरती पूर्ण डोंगरावर अख्खं दोन विमानतळ बसतील एवढा सपाटीकरण आहे, पठार पसरलेला आहे. ते तुम्हाला वरती गेल्यानंतर दाखवतो.
पूर्ण धुकं आहे त्यामुळे काय अजिबात दिसत नाही, फुलं दिसतंय. <laughs> खालच्या साईडला जरा धुकं कमी आहे, सॉरी धुकं. हा मेन रोड आहे आमचा. चला रे, इथं उन्हाळ्यात आला किंवा पावसाळ्यात या, हवा तेवढीच असते. जे चारा उगलेला नाही, ही कारवी उगली आहे. मी मागे व्हिडिओ बघितला होता लोणावळ्याचा की तिथे कारवी महोत्सव, म्हणजे कारवी बघायसाठी लांबनं लोक येत होते रंगीबेरंगी. आमच्या इकडे या ढीगभर पडली आहे तशीच, आणि ती पण उंच डोंगराव. हे बघा नाद करते काय कारवी ढीग यायला लागते. डोंगराच्या चारी बाजून पूर्ण ढग उतरलेत खाली, म्हणजेच धुकं पसरले पूर्णपणे. डोंगर अजून संपलेला नाही, चला अजून आपल्याला वरती जायचं आहे. देवासाठी सर्वांनी नारळ, अगरबत्ती आणि तांदूळ तिथे घालावं लागतात, त्यासाठी सर्वांनी घेऊन आले तर आपापल्या पिशवीतून. पाऊस भरपूर आहे त्यामुळं लोक कोण जास्त आली नाहीत, थोडीच आलेत. आणि आम्ही काय केलं, बाकीच्यांचे ज्यांना या जमत नाही त्यांचे नारळ वगैरे घेऊन आलेलो आहे. आणि फोनही माझा आता भिजत आहे, ठेवतोय खिशामध्ये. जंगलामध्ये करवंद अजून काही ठिकाणी अजून पिकायची पण बाकी आहेत. आणि आता कसं असते, पावसाळ्यात करवंद जास्त करून खाऊ नका. परवा मी बघितलं धनगिरीन मावशी करवंद विकायला खाली घेऊन जात होते, तर मी त्यांच्या पोटावर काय पाहत नाही, पण घेऊ नका करवंद, खाऊ नका, कारण आपण डायरेक्ट ती फोडू बिडून बघत नाही, डायरेक्ट तोंडात घालतो, आळी पडलेली असतात. कारण पाऊस जर चालू झाला तर करवंदामध्ये हमखास आळी ह्या असतात, किडं असतात त्यामध्ये, आणि खाण्यालायकीची नसतात ती. कारण पाऊस जर चालू झाला आम्ही इकडं कधीच करवंद काढत नाही किंवा खात नाही, ती तशीच मग पडून वगैरे जातात. इथे पण बघा भरपूर आहेत करवंद, आता पिकलेली पण असतील पण कुणी हात नाही लावला, कारण त्यामध्ये अळी शंभर टक्के अळी असतातच असतात, चेक करून बघावं पाहिजे. आता थोडं पुढं गेलं की याच्यावरती पठार दिसेल. इथून पुढं थोडा अंतरावर शंभर मीटरपर्यंत तरी खूप अडचण आहे, असं काट्याकोट्यातून जावं लागतं. आणि गौरड, हां गौरडे ह्याच्यामध्ये असतातच असतात या झाडापुडीमध्ये, तरी ह्यावेळी कसं काय भेटाय नाही, नाहीतर बसलेले असतात. आमच्या गावातून बसुदेवाचं अंतर जवळपास एक तासाचं अंतर आहे, एक ते दीड तास, एक दीड तास लागत असेल. इथून पुढं आपल्याला आढळेल पूर्णपणे जांभा दगड. हे जांभा दगड आहे आणि ते पण वेगवेगळ्या प्रकारचा. घाम सुटला आणि कोणाला वाटणार पण नाही एवढ्या अडचणीनंतर एक मस्त असं पठार असेल. फायनली आम्ही पठारावर आलो. बाहेर एवढा पाऊस पडतोय तरी पण घामटा सुटलाय, कारण डोंगर चढून आल्यामुळं थोडा दम पण लागला आणि घाम पण सुटला. पाणी पडले सगळं.
पूर्ण सपाटीकरण आहे, जिकडे जाईल तिकडे बघेल तिकडे जसं समुद्र दिसतो पूर्णपणे, जाईल तिकडं पाणीच पाणी. तसं मध्ये मध्ये थोड्या जाळ्या येतात, बाकी पूर्ण सपाटीकरण आहे. पठारावर जो टॉवर होता बॉक्साईडवाल्यांचा तो पूर्णपणे उमळून पडलाय. भरपूर झाले, दोन चार वर्ष झाले असतील, तीन चार. वातावरण कसं आहे एकदम टॉप. हे बॉक्साईड काढलेलं आहे, ह्याच्यापासून ॲल्युमिनियम बनत होतं. माफ करा, थोडं कॅमेऱ्यावर पाणी पडले. आणि ही तळी साचलेली आहेत. ही काय असंच खोलगट एरिया नाही आहे. इथं बॉक्साईड आता सध्या दोन वर्षे बंद आहे काम. बॉक्साईडचं काम चालू होतं. हे जे काढलेलं आहेत हे दगडं चिऱ्याची म्हणायची, याचा चिरा पण याच्यापासून तयार होऊ शकतोय. तर याचं हे करायला चालू होतं, ॲल्युमिनियम बनवायला चालू होतं. लोक एन्जॉय करतायत. पाणी मस्तपैकी तुंबलंय पूर्णपणे. इथे जास्त काही खोल नाही आहे. हां, हे बघा इकडे सगळ्या खाणे आहेत. या पूर्ण याच्यापासून ॲल्युमिनियम आणि वेगवेगळ्या प्रकारचे धातू वगैरे बनत. मग कोणते कोणते नाही, ॲल्युमिनियम तर माहिती आहे. हे का थोडे सफेद पण खडक आहे याच्यामध्ये आणि काळं पण आहे थोडं, आणि त्या साईडला पुढं निळसर टाईप पण आहे. आणि तिकडे शाडू काढतात, म्हणजे घर वगैरे सारवतात, ते माहिती असेल बऱ्याच लोकांना वगैरे. इकडे खालच्या साईडला बसुदेवाच्या खालच्या साईडला आलं मिंचे, मोरस्करवाडी, अशी भरपूर गाव आलीत. मोरस्करवाडीला मला वाटतं मी चौथीला होतो तेव्हा गेलो होतो. त्यानंतर मला वाटते अठरा वीस वर्ष झाली गेलोच नाही तिकडे. सतरा अठरा वर्ष झाली असतील गेलो नाही. तेव्हा जायचो तेव्हा गलीमध्ये दगडं होती, आता पूर्ण डांबरी वगैरे झालाय बोलतात चांगला. तर आता थोडा वेळ उरला आहे, म्हणजे थोडा अंतर थोडं उरलं आहे आणि पाऊस पण भरपूर आहे. फोन लपून लपून मी व्हिडिओ करतोय, कोटाखाली झाकतोय थोडा आणि थोडा वेळ व्हिडिओ करतोय. थोडं ब्लरिंग दिसत असेल कारण पाणी कॅमेऱ्यावर आहे. इथे हा व्हाईट आहे खडक, हा ब्लॅक अँड व्हाईट आहे, दोन्ही मिक्स आहे. आणि तो काळा आहे पूर्णपणे, म्हणजे थोडासा मिक्स आहे, थोडा असा भरपूर टाईपचे. आणि खाली गेल्यावर तुम्हाला निळसर रंगाचा खडक दाखवतो. फायनली आम्ही मंदिरापाशी आलो. हे मंदिर मी पहिल्यांदा पण दाखवलं आहे, basudev यात्रा ब्लॉग जो टाकला होता basudev यात्रा, त्यामध्ये दाखवलेला आहे. आणि गेल्या वर्षी पण दाखवलेला आहे. डोंगराच्या मध्ये असं हे मंदिर आहे, तर basudev मंदिर. तिथे यात्रेला तुफान गर्दी असते. मोरस्करवाडी इकडे राहिली, नवरसवाडी इकडेच कुठेतरी राहिली बहुतेक, बघितलं नाही. मिंचे इकडे राहिलं, बोंगरडेवाडी इथे राहिली आतमध्ये. हे basudev मंदिर आणि हा आमचा basudev. नवस बोलते रे. चौकापुढे सगळे नारळ ठेवतील, कारण गाराणं वगैरे घालायला एकत्र बरं पडतं ते, त्यामुळे आता सगळं. आणि त्यानंतर नारळ वाढवून पूजा करतील.
औचितवाडी यांनी चौका चौक हे केलेला आहे आणि पाय पडायला बाबा माणसं त्याच्याकडे निवड नारळ आणलेला आहे. मामा दोन गोळा गोळा केल्या करतो सगळ्यात आनंदाची वाटली बाबा म्हणाला.
चांग भला. तिथंच ठेव, तिथंच ठेव.
एवढा तो नारळ एवढा आणि एवढा एवढा नारळ तीस होय, त्या नारळ तीस रुपये, ते नारळ तीस रुपये कोण द्यायचं?
प्रसाद चौक भरून झालेला. आता एक हणबरवाडचा चौक भरायला चालू आहे आणि आमचा इकडे प्रसाद काढायला चालू आहे. साखर भात कधी खालाय काय? एक नंबर. आणि इकडे प्रसाद आहे, त्यामध्ये टाकली आहे साखर.
एक जण वाडा की रे.
साखर संग वाढू नको, साखर मिक्स केली आहे तू. साखर आणि भात. बाहेर पाऊस पडतोय भरपूर, आता जरासा कमी आलाय. अन्या आणि पाहिजे काय? हा, साखर भात कसा आहे? साखर भात कसा आहे रे?
साखर कमी पडली ना, अजून दही पाहिजे थोडं.
तिथले आणि घे. हा,
पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी लगीन होऊ दे.
तुझ्या रुपये ह्याच्यावर मला करणार पुढच्या
मला त्याला साडी नेसवा.
त्याच्यावर लगीन होणार तर मी करायला तयार आहे.
रुई कुठं.
ह्याच्यावर मी लगीन करणार आहे.
आय आजवर झाड.
पाऊस एकसारखा कंटिन्यू चालूच होता, आता बऱ्यापैकी कमी आहे. आणि आता चालू आहे आम्ही घरी. दुपारचे वाजले दोन. आणि खात्यावरचे जे पठारावरचे सीन मगाशी घेतले नाही, तर मी जर धुकं आणि पाऊस कमी असेल तर टाकीन आणि आमच्या डोंगरावरून जे दृश्य दिसतंय तेही टाकीन एंडला. तर हा मी इथंच व्हिडिओ स्टॉप करतोय, कारण पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, त्यामुळं शक्यता आता का गेलाय, त्यामुळं जास्त वाटत नाही की पाऊस असा येईल. तर मी हा व्हिडिओ इथंच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद. अरे गहू नाहीत रे ते, म्हशी आहेत धनगरांच्या.